सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की दबंग स्टाईलने मोठ्या आयटीत अर्जुन हा गणपती बाप्पाला घेऊन सुभेदारांच्या दरवाजात येतो. तर सगळेजण आता गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी दरवाजात आलेले असतात. पटकन आता सायली ही गणपती बाप्पाच्या तोंडावरचं आता वस्त्र काढते आणि सगळेजण आता गणपती बाप्पाला बघतात. तर आता गणपती बाप्पाकडे बघत सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो आणि आता सगळेजण गणपती बाप्पांवरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करतात. अर्जुन देखील आता हसतच आता गणपती बाप्पाकडे बघत असतो. पटकन आता सायली ही अर्जुनच्या पायावर पाणी टाकते आणि मोठ्या आयटीत थाटामाटात मनोभावे अर्जुन हा आता गणपतीला घेऊन आतमध्ये येतो. तर आता सगळेजण गणपतीची तयारी करून गुरुजी येताच आता विधिवत गणपतीला बसवतात. तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात की अहो पूर्णाई, तुमची मानस कन्या, तुमचे जावई बाप्पू आणि तुमची नातसून यांना बोलवा. तर आता तेवढ्यात रविराज म्हणतो की पूर्णाई, तन्वी काही येणार नाही, कारण आता तन्वी अजून उठलेलीच नाही. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि असा आता काय करायचं असा विचार आता सगळ्यांच्या डोक्यात येताच आता गणपती बाप्पा मोरया असे म्हणत दरवाजात नागराज तिथे आलेला असतो. तर आता नागराज आता सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघतो. तर सगळ्यांचे पडलेले चेहरे बघून नागराज विचार करतो की झालंय तरी काय नेमकं यांना. तेव्हा आता रविराज आणि प्रतापकडे बघत आता नागराज म्हणतो की झालंय तरी काय पण नेमकं. तेव्हा प्रताप म्हणतो की त्याचं काय झालंय नागराज, आजची प्रतिष्ठापना ना तन्वी, रविराज आणि प्रतिमा मिळून करणार होती. तर आता प्रताप म्हणतो की पण बघ ना रे, प्रिया अजून उठलेलीच नाहीये. तेव्हा नागराज विचार करतो की तन्वी तर मोठ्या फुशारक्या मारत होती, सायलीला झोपेच्या गोळ्या देईल म्हणून, आणि स्वतःच अजून झोपा काढते. रविराज म्हणतो की आता गणपती उत्सवाच्या दिवशी ही तन्वी झोपा काढते तरी कशा. तर आता रविराज म्हणतो की थांबा मी बघतो. त्यानंतर आता लगेचच रविराज हा समोर येतो आणि तन्वीकडे जाऊ लागतो. तर आता इकडे सायली म्हणते की मी सुद्धा गणपती बाप्पाची तयारी करू लागते. आणि आता रविराज जाऊ लागताच दरवाजातून प्रतिमा तिचे सगळं आवरून एकदम सुंदर असे रूपात नवी कोरी भरजरी साडी घालून आता सगळ्यांच्या समोर येऊ लागते. तेव्हा प्रतिमाला बघताच सगळ्यांच्या नजरा प्रतिमावर खेळलेल्या असतात आणि प्रतिमा खरंच आपली पूर्वीची प्रतिमा असल्याचा भास सगळ्यांना होऊन सगळेजण आता प्रतिमाकडे बघत असतात आणि आपली पूर्वीचीच प्रतिमा परत आली असे आता रविराज हे प्रतिमाला बघतात आणि विचार करतात. पूर्णाईच्या खांद्यावर हात ठेवत सायली म्हणते की पूर्णाई बघताय ना, प्रतिमा आत्या स्वतः त्यांच्या मनाने बाहेर आल्या. तर आता पूर्णाई सुद्धा खूप खुश झालेली असते आणि त्यांनी नेहमीसारखं तोंड सुद्धा झाकलेलं नाही असे आता सायली पूर्णाईला सांगते. आणि आता प्रतिमाकडे बघत आता रविराज म्हणतो की मी आलोच. तर तेवढ्यात प्रताप रविराजला थांबवतो आणि म्हणतो की रविराज, तू तन्वीला काही बोलू नकोस, अरे आज सणासुदीच्या दिवशी वाद नको उगाच. आणि रविराज म्हणतो की थांबा, मी काहीही करत नाही. आणि रविराज आता तन्वीच्या बेडरूमकडे जाऊ लागतो.
इकडे आता प्रेमाने सायली ही प्रतिमाजवळ येते आणि प्रतिमाचा हात आपल्या हातात घेत प्रतिमा आणि सायली एकमेकींकडे बघत हसतात आणि प्रेमाने आता सायली ही प्रतिमाला पूर्णाईकडे आणते. इकडे आता रविराज हा प्रियाच्या बेडरूममध्ये येतो तर प्रिया ही घोरत आता झोपलेली पडलेली असते. तेव्हा रविराज आता प्रियाकडे बघतो. तर आता लगेचच रविराज तन्वी तन्वी असे करतो. तर तन्वी मात्र गाढच झोपलेली असते. तेव्हा रविराज जोराने म्हणतो की तन्वी, सणासुदीच्या दिवशी असं कोणी एवढ्या उशिरापर्यंत झोपतात का? रविराज म्हणतो की तन्वी, आज बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची, उठ ना. रविराज आता तन्वीला हलवतो पण तन्वी काही उठायला तयारच नसते. तेव्हा आता रविराज विचार करतो, गाढ झोपली आहे वाटतं. आणि रविराज आता तन्वीच्या तोंडावर पाणी शिंपडतो तरीसुद्धा तन्वी काही रिस्पॉन्स द्यायला तयारच नसते. आणि आता तन्वी काही उठत नसते. तेव्हा नाविलाजाने रविराज बाहेर येऊ लागतो. इकडे आता गुरुजी सगळ्यांना सांगतात की मुहूर्ताची वेळ टळून जाऊ राहिली, पटकन बोलवा. तर आता प्रताप म्हणतो की रविराज गेलाय तन्वीला उठवायला, पण अजून काही कसा आला नाही. प्रताप म्हणतो की रविराज अजूनही आला नाही. अरे अश्विन, जा बरं तू बघून ये रविराजला. तर लगेचच पूर्णाई म्हणते की याचा अर्थ ती तन्वी अजूनही उठलेली नाहीये. आणि आता तेवढ्यात अश्विन जाऊ लागतात दरवाजातून. रविराज तिथे येतो तेव्हा सिनियर असे म्हणत अर्जुन आता रविराजकडे बघतो. तर खाली मान घालून रविराज तिथे येतो आणि म्हणतो की सॉरी पूर्णाई, तन्वी अजूनही उठलेली नाहीये, ती गाढ झोपेत आहे. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आणि आता रविराज म्हणतो की आता काय करायचंय, मी तन्वी उठेपर्यंत आपण वाट बघायची का? तेव्हा राग घेऊन पूर्णाई उठून उभ्या राहते आणि म्हणते की नाही रविराज, एका मुलीच्या बेजबाबदारीच्या वागण्यामुळे जे ठरलंय ते अजिबात बदलणार नाही रविराज. पूर्णाई म्हणते की आज पूजा तुम्ही आणि प्रतिमाच करणार आहे. कल्पना म्हणते की हो भाऊजी, मला सुद्धा असंच वाटतंय. तेव्हा रविराज म्हणतो की ठीक आहे, मग तुम्ही जे ठरवाल तसंच आपण करू. तेवढ्यात गुरुजी म्हणतात की हे जोडपं अपत्याशिवाय पूजा करणार का? तर राग येऊन पूर्णाई म्हणते की नाही गुरुजी. पटकन आता पूर्णाई ही सायली समोर येते आणि म्हणते की सायली, तू प्रतिमाची सख्या मुलीपेक्षा जास्त काळजी घेतलीस, तेव्हा आता एका अर्थाने तू रविराजांची त्यांच्या मुलीसारखीच आहे. तेव्हा आजची पूजा ही सायलीसोबत रविराज प्रतिमा तुम्ही करणार असल्याचे आता पूर्णाई रविराजला सांगते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. तर ते ऐकून प्रताप म्हणतो की वा, ही गंमत खूप छान आहे. तर आता अस्मिता म्हणते की पण पूर्णाई, हा मान तन्वीचा आहे ना? तेव्हा आता पूर्णाई म्हणते की अस्मिता, मान घेण्यासाठी योग्यता असावी लागते. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की रविराज, तन्वीसाठी आता थांबण्याची आणखी काहीच गरज नाहीये. तेव्हा आता रविराज म्हणतो की पूर्णाई, माझी काहीच हरकत नाहीये, तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे मी प्रतिमा आणि सायली पूजा करण्यासाठी तयार असल्याचे रविराज पूर्णाईला सांगतो. तेव्हा आता पूर्णाई हसतच सायलीकडे बघते आणि म्हणते की चला. तर सायली प्रेमाने प्रतिमाच्या खांद्यावर हात ठेवून रविराज सोबत तिघेही आता पूजा करण्यासाठी समोर येऊ लागतात. तर अर्जुन खूप खुश झालेला असतो. प्रेमाने मुलीच्या नाते सोबत आई आणि वडिलांना घेऊन सायली प्रेमाने आता गणपती बाप्पा समोर येत असते. पाठीमागून पूर्णाई, अर्जुन सगळेजण आता तिघांनाही बघत असतात आणि खरंच एक खरी मुलगी आपल्या आईबाबांसोबत आता पूजा करण्यासाठी गणपती बाप्पासमोर येते आणि आता तिघेही गणपती बाप्पासमोर येतात आणि गणपती बाप्पाला हात जोडतात. सायली, प्रतिमा, रविराज तिघेही हात जोडून आता गुरुजी हे विधीपूर्वक आता मंत्र म्हणू लागतात. तर आता रविराज हे गणपती बाप्पाला फुल अर्पण करतो आणि प्रेमाने आता सगळेजण गणपती बाप्पासमोर हात जोडून उभा असतात. आता गुरुजी विधी आणि मंत्र म्हणत असतात. तर इकडे नागराजला खूप अस्वस्थ वाटत असते आणि आकडा आता नागराज इकडे तिकडे बघत असतो आणि पटकन सगळ्यांचा डोळा चुकून सगळ्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला नागराज आता मोबाईल घेऊन त्याचा मोबाईल आता डायल करतो आणि आता प्रेमाने रविराज हा गणपती बाप्पाला अर्पण करण्यासाठी हार हातात घेतो आणि तो हार आता गणपती बाप्पासमोर धरताच प्रतिमा ही रविराजच्या हाताला हात लावते. ते बघून आता पूर्णाईचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. प्रेमाने आता रविराज पूर्णाई प्रतिमाकडे बघतात. तर आता प्रतिमाने रविराजच्या हाताला हात लावलेला असतो आणि रविराज प्रेमाने गणपती बाप्पाला हार घालतो आणि सगळेजण हात जोडून गणपती बाप्पाची पूजा करतात. इकडे आता त्या सगळ्यांकडे बघत नागराज विचार करतो की या प्रियाने किती मोठा डाव खेळून या प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करून सुद्धा दादासोबत प्रतिमा आणि ती त्याची खरी मुलगीच आता प्राणप्रतिष्ठा करते, हा कसला संकेत आहे? आणि असा विचार करून नागराज पुन्हा त्याचा मोबाईल काढतो आणि जर आता प्रतिमाला जर तिची स्मृती परत आली तर मला जेलची हवा खावी लागेल असे आता नागराजच्या डोळ्यासमोर येते. तेवढ्यात आता गुरुजी पुढच्या विधीला सुरुवात करतात. तर तेवढ्यात सायलीच्या डोळ्यासमोर आई मला आरती म्हणायची आणि मला पूजा करायची असे आता सायलीच्या डोळ्यासमोर येऊन सायलीच्या डोक्यात ते भिनभिनू लागते. तर आता लहानपणीच्या सायलीने म्हटलेले असते की आई तुम्हाला उचलून घे ना ग, हे सर्व आता सायलीला आठवू लागते. आई मला आरती म्हणायची, आई मला बाप्पाला बघायचं, हे लहानपणीचे तन्वीचे शब्द सायलीच्या कानात घुमू लागतात आणि सायली इकडे तिकडे बघून आता सायली पुन्हा प्रतिमाकडे बघते. मला तू उचलून घे ना, मला आरती बघू दे ना आणि करू दे ना ग, हे शब्द आता लहानपणीचे तन्वीचे सायलीच्या डोळ्यासमोर थाय थाय नाचू लागतात. आणि मोठ्या प्रेमाने आता पंचारती घेऊन आरतीचे ताट तयार करून सायली, प्रतिमा, रविराज तिघेही मनोभावे गणपती बाप्पाची आरती सुरू करतात. आणि आता सगळेजण गणपती बाप्पाची आरती म्हणत असतात. तर त्याच वेळेस नागराज हा सगळ्यांचा डोळा चुकून आता दरवाजा उघडून आता तन्वीच्या बेडरूमकडे जातो. इकडे आता पटकन नागराज हा तन्वीच्या रूममध्ये येतो आणि तन्वीला हलवत म्हणतो की तन्वी, ए अगं उठ ना, काय घोळ घालून ठेवलास तू? एखाद्याला आयुष्यातून उठवायला पुढे असतेच आणि आता अशी काय मेल्यासारखी पडली. आणि पटकन आता रविराज शेजारीच असलेले पाणी हातात घेतो आणि तन्वीच्या तोंडावर शिंपडतो. आणि आता नागराजने रागाच्या भरात अख्खा मगच तन्वीच्या तोंडावर शिंपडलेला असतो. नागराज म्हणतो की कशी उठत नाही बघच. आणि असे तन्वी आता सगळा मग तोंडावर पडताच आता जोराने उठते.
इकडे आता मनोभावी सगळेजण टाळ्या वाजवत असतात. तर आता प्रतिमा, रविराज, सायली हे आरती घेत असतात. इकडे आता तन्वी ही उठलेली असते, पण तन्वी ही आता डोळे झाकतच असते आणि पुन्हा झोकंडे जात तन्वी झोपू लागते. तर नागराज म्हणतो की ए अगं काय करतेस तू, आणि मला वाटलं तू मेली बिलीस, पण तुला हे काय होऊ राहिले, उठ ना तन्वी. म्हणतो की प्रिया तू काय काल म्हणाली होतीस मी प्लान करणार आणि माझा प्लान मी यशस्वी करून दाखवणार, कुठे गेलाय तुझा प्लान? तेव्हा आता तन्वी तरीसुद्धा उठत नसते. तेव्हा नागराज म्हणतो की सायलीला दिलेल्या झोपेच्या गोळ्या तूच खी खाल्ल्यास की काय? तेव्हा आता नागराजच्या सगळं लक्षात आलेलं असतं. आणि पुन्हा आता प्रिया ही कॉटवर झोपते. तेव्हा आता नागराजला राग येतो आणि नागराज म्हणतो की अगं प्रिया, पूर्णाईने तुला आज पूजेचा मान दिला होता, पण तुझं नशीबच घाणेरडं आहे. नागराज म्हणतो की पण आता पूजा कोण करतंय? तर ती सायली आणि प्रतिमाच्या जवळ येण्याची हीच एक संधी होती प्रिया तू, आणि ती संधीसुद्धा तू घालवली, असं आता झोपलेल्या प्रियाला नागराज सांगत असतो. तर आता नागराज म्हणतो की तन्वी झोप तू, तुझं नशीबच झोपलंय, तू तरी काय करणार? नागराज म्हणतो की पण तो महिपतला जर समजलं ना, तो महिपत तुझी अशी वाट लावून टाकेल ना, तू बघतच राहा. तर तन्वी आता पुन्हा डोळे उघडझाप करू लागते. तेव्हा आता इकडे पूर्णाई प्रेमाने डोळ्यात पाणी आणून हात जोडत प्रतिमाकडे बघत म्हणते की आज खऱ्या अर्थाने माझं कुटुंब पुन्हा एक झाल्यासारखं मला वाटतंय आणि प्रतिमा तू परत मला मिळालीस आणि प्रतिमा तू मला मिळालीस आणि देवाने हाच मला माझ्यासाठी दिलेला खूप मोठा आशीर्वाद आहे आणि सायलीसारखी नातसून मला मिळाली हे माझं भाग्य, असे आता पूर्णाई हात जोडून गणपती बाप्पाला बोलते. असे म्हणत पूर्णाई आता गणपती बाप्पाला हात जोडून तिचे पाणावलेले डोळे तिच्या हाताने पुसते. तर इकडे सर्वजण मनोभावे गणपती बाप्पाची आरती म्हणत असतात. आणि आता इकडे सगळेजण आरती म्हणत असताना ताबडतोब प्रिया ही उठून आता खाली सगळ्यांच्या समोर येते. तर आता प्रतिमा, रविराज सायलीला घेऊन आरती म्हणत असतात. तेवढ्यात आता सायलीच्या हातात असलेली पंचारती आपल्या हातात ओढून घेत प्रिया म्हणते की पूजेचा मान तर माझा होता, तू का पूजा करतेस? तेव्हा आता लगेचच सायली म्हणते की अगं प्रिया असं काय करतेस, आता राहिलेली आरती तर घेऊ दे मला. तर आता प्रिया म्हणते की अजिबात नाही, मीच आरती करणार. आणि पुन्हा आता प्रिया सायलीकडून पंचारती घेऊ लागती. तेव्हा त्या पंचारतीची जाळ आता प्रतिमाच्या डोळ्याला आणि तोंडाला लागू लागतो. पटकन आता प्रतिमा तिच्या तोंडाला हात लावते. तर तो सगळा प्रकार बघून सगळेजण भयभीत झालेले असतात. पटकन आता प्रतिमाच्या तोंडाला जाळ लागू लागताच इकडे आता रविराज हा प्रतिमाला आपल्याकडे ओढतो आणि आता जोराने रागाने रविराज हा आता प्रियासमोर येऊन खटकन जोराने प्रियाच्या कानाखाली मारतो आणि एका झटक्यात आता रविराजने प्रतिमाला बाजूला करून रागाने प्रियाच्या कानाखाली मारलेली असते आणि ती एवढ्या जोराने मारलेली असते की प्रियाला तिचे आईवडील आठवतात आणि लगेचच रागाने रविराज हा प्रियाकडे बघतो. तर आज प्रियाने केलेली खूप मोठी चूक आता रविराजने प्रियाला भयानक शिक्षा देऊन आता तोंडावर आणलेली असते. इकडे आता प्रतिमाच्या तोंडाला जाळ लागून प्रतिमाला 22 वर्षापूर्वीचा लाकडी दांड्याचा जाळ आठवून महिपतने आपल्याला कसे जाळले होते हे सगळं आता प्रतिमासमोर येऊन प्रतिमाची स्मृती कशी परत येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.